हम तुम्हारे साथ है,
आनंदराज साहेब आप आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ है,
भीमराव साहेब आप आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ है.
अरे बघता काय,
अरे बघता काय, अरे बघता काय,
अरे बघता काय, अरे बघता काय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा,
शामिल व्हा. विजय असो, विजय असो, विजय असो. हे काय आंदोलन लावण्याच्या अगोदरच भीमसैनिकांना
आंदोलन आझाद मैदानामध्ये पोहोचण्याच्या आधी हे महाराष्ट्र सरकार आंदोलकांना गाडीमध्ये भरून घेऊन जात आहे.
रिपब्लिकन सेनेचा, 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 रिपब्लिकन सेनेचा.
महाबोधी विहार बौद्धांचं,
कुणाच्या बापाचं,
महाबोधी विहार बौद्धांचं,
कुणाच्या बापाचं,
महाबोधी विहार बौद्धांचं,
कुणाच्या बापाचं,
आमच्या मागण्या पूर्ण करा.
घेतल्याशिवाय राहणार नाही,
मंजूर होणार नाही.
अरे घेतल्याशिवाय राहणार नाही.
बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो, विजय असो.
क्रांतीचा नारा हा आमचा किनारा हा, बोले दरारा वैऱ्या इशारा, क्रांतीचा नारा आमचा किनारा, बोले दरारा वैऱ्या इशारा.
आता आपल्याला.
पाऊल उचल होशील सफल, किती सोसल्या कळा, निर्धार कर हा वार कर, घे हाती हा निळा.
पाऊल उचल होशील सफल, किती सोसल्या कळा, निर्धार कर हा वार कर, घे हाती हा निळा.
इतिहास नवा करतो कथन, शिलवंत आजवर.
जय भीमने केली आता इथे आमची ही मानवर.
दिवसाचे उगवले उत्कर्षाचे, पर्व नवे पाहिले आदर्शाचे.
दिवसाचे उगवले उत्कर्षाचे, पर्व नवे पाहिले आदर्शाचे.
क्रांतीचा नारा हा,
आमचा किनारा हा, बोले दरारा हा, वैऱ्या इशारा हा, क्रांतीचा नारा हा, आमचा किनारा हा,
बोले दरारा हा, वैऱ्या इशारा हा.
क्रांतीचा नारा हा, आमचा किनारा हा, बोले दरारा हा, वैऱ्या इशारा हा, क्रांतीचा नारा हा, आमचा किनारा हा, बोले दरारा हा, वैऱ्या इशारा हा.